भारतीय संस्कृती अलंकार श्री स्वामी समर्थ अलंकार व आभूषणे यांचे शास्त्रीय व वैज्ञानिक महत्व. हिरवी साडी. भारतीय संस्कृतीत हिरव्या नऊवार साडीला अनन्यसाधारण महत्व आहे. हिरवा रंग प्रकृतीचा आहे. हिरव्या नऊवार साडीतील स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन एक माता लक्ष्मी सारखा पवित्र आहे. बांगड्या. काचेचे बांगडी घातल्यानंतर मनगटावरील अक्युप्रेशर पॉइंट दबले जातात, त्यामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढतो आणि त्याचा शरीरावर चांगला सकारात्मक परिणाम होतो. कानातील रिंग झुमके. कानातील रिंग ब्लड सर्क्युलेशनसाठी उपयुक्त असतात. नाकातील नथ. नाकाचा थेट संबंध गर्भाशयाशी असतो, म्हणून स्त्रियांचे नाक टोचले जाते व त्यात विवाहानंतर नथ घातली जाते, त्यामुळे सायनस सारखे आजार दूर होतात. मंगळसूत्र. विवाहानंतर स्त्रिया मंगळसूत्र सौभाग्य अलंकार घालतात, त्यामुळे हृदय विकाराचा त्रास होत नाही. कमरबंद. यामुळे गर्भाशयाचे व पाठदुखीचे आजार यापासून संरक्षण होते. पैंजण. शरीरातील उष्णता कमी होण्यासाठी पैंजण या अलंकाराचा उपयोग होतो. पैंजणमुळे पाय दुखण्यापासून आराम मिळतो. जोडवे. जोडवे विवाहानंतर घातले जातात. विवाहानंतर महिलांना शारीरिक व मानसिक बदलातून जावे लागते, त्यासाठी जोडवे उपयुक्त ठरतात. कुंकू, गंध. आज्ञाचक्राचा विकास होतो, निर्णय शक्ती व स्मरण शक्ती वाढते. अंगठी. छातीतील वेदना घाबरल्यासारखे वाटणे तसेच ताप, दमा, कफ ई पासून संरक्षण होते. श्री स्वामी समर्थ.